दोन हजार चोवीसच्या एकतीस डिसेंबर रोजीच्या सूर्यास्ताचे हे छायाचित्र. तुमच्यासाठी हा एकतीस डिसेंबरचा शेवटचा सूर्यास्त असेल, माझ्यासाठी तो निरंतरचा प्रवास आहे. सूर्य कानात येऊन सांगत होता. कल कालगणना ही माणसासाठी आहे, मनुष्य प्राण्यासाठी आहे. पशुपक्ष्यांनी, झाडांनी कधी कालाची गणना केलेली ऐकली आहे का? का कोणास ठाऊक, पण माणसाला वेळा मोजायची सवय लागलेली आहे. त्यात ते आपला वेळ घालतील. त्याच्यापेक्षा जरा काम करा. माझ्यासारखं क्षणाक्षणाला प्रवास करायची सवय लावून घ्या. चला भेटूया एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी परत. माझा अखंड प्रवास चालू आहे. बघा जमतोय का तुम्हाला तो. धन्यवाद.